आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री यांचा स्वागत आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री सिद्धरामय्या, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे लाडके माजी गृहमंत्री माननीय श्री सुशीलकुमारजी शिंदे साहेबांचे आगमन. विनंती करते, कृपया आपण आसनस्थ व्हायचे. विनंती करते, कृपया आपण आसनस्थ व्हायचे. व्यासपीठावर उपस्थित सगळ्या सन्मानित मंडळींना विनंती आहे, आपण आसनस्थ व्हायचे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या सन्मान्य मंडळींचं सहर्ष स्वागत आहे. आगमन, स्वागत, शुभ स्वागत. तर आता या ठिकाणी होतोय आणि आपल्या सगळ्यांचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी प्रचंड असा जनसमुदाय उपस्थित आहे. प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपण एकत्रित होतो. सगळ्या सन्मान्य मंडळींचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या कार्यक्रमाचे मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते congress चे तालुका अध्यक्ष माननीय श्री प्रशांत साळवे यांना. विनंती आहे, त्यांनी स्वागत करून घ्यायचं. समोर उपस्थित जनसमुदायाला विनंती आहे, कृपया आपण आसनस्थ व्हायचंय. लक्षात येतो, आपलं प्रेम लक्षात येत आहे. विनंती करते, बसून घ्यायचंय.
252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे व congress पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय भगीरथदादा भरत भालके यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या मंगळवेढ्याच्या आपल्या धामाची पंथाच्या पावन नगरीत तसेच महात्मा बसवेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीमध्ये congress पक्षाचे नेते, कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री माननीय सिद्धरामय्याजी यांचं तमाम मंगळवेढाकरांच्या जनतेच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर congress पक्षाचे नेते माननीय एम बी पाटील साहेब यांचंही मी स्वागत करतो. तसेच देशाचे ज्येष्ठ नेते, आमच्या congress पक्षाचे ऊर्जास्थान, ज्यांनी भारत मातांच्या पाठीमागे मंगळवेढा तालुक्यात 24 गावचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ठामपणे.